नमस्कार मित्रांनो, मी अनिल दातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की जो आज दक्षिण भारतातला जो नवीन कांदा आहे, ज्यामध्ये आंध्रप्रदेश आहे, कर्नाटक आहे, यातील कांदा आज हा किती प्रमाणात बाजार समितीत दाखल झाला, याचा बाजारभावावर काय परिणाम पडला, नवीन कांद्याची आवक वाढली की घटली. तसेच मित्रांनो, आज भारतातील आणि राज्यातील काही प्रमुख बाजार समित्यांचा कांदा बाजारभावाचा आढावा. और जो हिंदी भाषिक जो हमारे चैनल पर जो किसान है उनके लिए हम मराठी की इन्फॉर्मेशन होने के बाद हिंदी में भी बताएंगे, इसलिए वो इसलिए वो व्हिडिओ में जुड़े रहे. तसेच मित्रांनो, आज नाफेडचा कांदा हा बाजारात दाखल होण्यासाठी मित्रांनो निघाला आहे आणि आज बाजारात हा दाखल होणार आहे. तर या नाफेडच्या कांद्याचाही बाजारभाव भावावर काय परिणाम पडेल याचीही सविस्तर चर्चा आपण आजच्या व्हिडिओमध्येही करणार आहोत. तर प्रथम मित्रांनो, आपण पाहणार आहोत आजचे दक्षिण भारतातील कांदा बाजार भाव. आज मित्रांनो जर आपण पाहिलं तर हैदराबादला आज आवकेत वाढ ही झालेली आहे आणि हैदराबादला आज जुन्या मालाच्या पंचावन्न गाड्या आणि जो कर्नूल आंध्र प्रदेशचा जो नवीन कांदा आहे याच्या मित्रांनो तीस गाड्या ह्या दाखल झालेल्या आहेत. म्हणजे मित्रांनो नवीन मालाच्या आवकेत वाढ आहे. आणि मित्रांनो हैदराबादला आज एखादा लॉट हा पाच हजार रुपयापर्यंत, सुपर बिग कांदा हा चार हजार पाचशे ते चार हजार सहाशे रुपयापर्यंत, मुक्कल कांदा चार हजार दोनशे ते चार हजार चारशे रुपयापर्यंत आणि मीडियम कांदा तीन हजार नऊशे ते चार हजार शंभर रुपयापर्यंत विकला हा गेलेला आहे. तर मित्रांनो कर्नूलचा जो नवीन कांदा आहे हा दोन हजार पाचशे ते तीन हजार रुपयापर्यंत आज हैदराबादला गेलेला आहे. मित्रांनो आंध्र प्रदेशचा माल हा डॅमेज आहे आणि हा डॅमेज माल सध्या बाजार समितीत येत आहे आणि त्यामुळे मित्रांनो तो कांदा खराब झाल्यामुळे तेथील कांदा हा टिकून राहू शकत नाही, म्हणून ते शेतकरी आता तो कांदा मोठ्या प्रमाणात बाजार समितीमध्ये आणत आहेत. त्यामुळे मित्रांनो जी आवक आहे या आवकेत आपल्याला वाढ होताना दिसत आहे. तसेच मित्रांनो जर आपण बेंगलोरला बघितलं तर बेंगलोरला आज आवकेत प्रचंड वाढ आहे मित्रांनो आणि जुन्या कां जुन्या मालाचे सुमारे तीनशे वीस ट्रक आज बेंगलोरला दाखल झालेले आहेत आणि या तीनशे वीस ट्रकामधून सुमारे चौसष्ट हजार पाचशे एकोणचाळीस कांदा बॅग ह्या आज बेंगलोरला आलेल्या आहेत. म्हणजे आवकेत मित्रांनो डबल झालेली आहे आणि आवक साठ हजार कट्ट्यांच्या वर ही गेलेली आहे. मित्रांनो आज बेंगलोरला काही लॉट चार हजार पाचशे ते चार हजार सहाशे, जो बिग कांदा आहे हा चार हजार चारशे ते चार हजार पाचशे, मुक्कल कांदा चार हजार दोनशे ते चार हजार चारशे, मीडियम कांदा चार हजार ते चार हजार चार हजार दोनशे रुपयापर्यंत आज बेंगलोरला गेला आहे. तसेच मित्रांनो जो कर्नाटकचा नवीन कांदा आहे या कर्नाटकच्या नवीन कांद्याची पण आज मोठ्या प्रमाणात आवक ही बेंगलोरला दाखल झाली आणि सर्वात जास्त आवक मला वाटते आज आहे आणि आज सुमारे साठ गाड्यांची आवक ही बेंगलोरला दाखल झालेली आहे. आणि मित्रांनो त्यामुळेच आज नवीन कांद्याच्या बाजारभावात आपल्याला दोनशे रुपयांनी घट ही दिसत आहे. आज का जो कर्नाटकचा नवीन कांदा आहे हा बेंगलोरला आज तीन हजार आठशे ते चार हजार रुपयापर्यंत मीडियम कांदा आणि जो गोल्टा कांदा आहे हा तीन हजार पाचशे ते तीन हजार सातशे आणि गोल्टे कांदा हा तीन हजार ते तीन तीन हजार दोनशे रुपयापर्यंत आज बेंगलोरला कर्नाटकचा नवीन कांदा हा विकत आहे. म्हणजे मित्रांनो, आज सुमारे तीनशे वीस ट्रक कांदा हा जुना माल आणि साठ ट्रक कांदा हा नवा माल, एकूण तीनशे ऐंशी ट्रकांची मोठ्या प्रमाणात बक्कळ आवक ही आज बेंगलोरला दाखल झालेली आहे. मित्रांनो, अशी जर आवक येत राहिली तर कांदा बाजार भाव मित्रांनो नक्कीच कोसळतील आणि आज पण असं आपल्याला ही स्थिती बेंगलोरला दिसत आहे. बेंगलोरला आज कांदा बाजार भावात दोनशे रुपयांची घट ही आलेली आहे. त्यानंतर मित्रांनो आपण चेन्नईला पाहूया. तर चेन्नईलाही मित्रांनो जो आंध्र प्रदेशचा नवीन कांदा आहे याची मोठ्या प्रमाणात आवक ही दाखल झालेली आहे. आज चेन्नईला जुन्या मालाच्या चाळीस गाड्या आणि नवीन माल जो आंध्र प्रदेशचा आहे या नवीन मालाच्या पण चाळीस गाड्या ह्या आज चेन्नईला दाखल झालेल्या आहेत, एकूण ऐंशी गाड्या. आणि जो आज चेन्नईला जो एक्स्ट्रा सुपर कांदा आहे हा चार हजार आठशे ते पाच हजार रुपयापर्यंत, फुल बिग साईज कांदा हा चार हजार सहाशे ते चार हजार आठशे, मुक्कल कांदा चार हजार चारशे ते चार हजार रुपये ते ते मित्रांनो चार हजार सहाशे रुपयापर्यंत आणि मीडियम कांदा चार हजार चारशे रुपयापर्यंत आज चेन्नईला विकल्या गेलेला. चेन्नईला मित्रांनो जो आज कांद्याचा सेल आहे हा खूप स्लो आहे आणि त्यामुळेच कांदा बाजारभाव हे आज चेन्नईला दोनशे रुपयांनी पडले आहेत. आणि चेन्नईला आज आंध्र प्रदेशचा जो कांदा आहे हा डॅमेज कांदा आज चेन्नईला आलेला आहे. मित्रांनो, मी तुम्हाला सांगितलं की कांदा तो डॅमेज झाल्यामुळे त्याची टिकवण क्षमता मित्रांनो ही, ही अगदी नगण्य आहे, तो कांदा टिकू शकत नाही, म्हणून तेथील शेतकरी तो आपला कांदा लवकरात लवकर बाजार समितीमध्ये आणत आहेत. म्हणून मित्रांनो ही आवक खूप जास्त दिवस चालणार नाही. जोपर्यंत हा डॅमेज माल शेतकऱ्यांजवळ आहे तोपर्यंत शेतकरी याची मोठ्या प्रमाणात विक्री करतील व नंतर हा जसा डॅमेज माल मित्रांनो काही दिवसात संपून जाईल आणि नंतर मग पुन्हा आंध्र प्रदेशची आणि कर्नाटकची जी आवक आहे ही नियंत्रणात येणार आहे. आज मित्रांनो जो आंध्र प्रदेशचा नवीन माल आहे याला आज चेन्नईला दोन हजार ते तीन हजार चारशे रुपयापर्यंत बाजारभाव मिळाले. म्हणजे मित्रांनो जुन्या मालाच्या तुलनेत नवीन कांदा हा सुमारे हजार ते बाराशे रुपयांना कमी दराने विकत आहे. आणि मित्रांनो आता जो महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे नाफेडचा कांदा आज बाजारात आलेला आहे. मित्रांनो सरकारने जे मोबाईल व्हॅन आहे, मोबाईल व्हॅनच्या स्वरूपात हा कांदा किरकोळ बाजारात सुमारे पस्तीस रुपये किलोने आजपासून विक्रीस मित्रांनो हा असणार आहे. आणि हा आज दिल्ली आणि मुंबई या ठिकाणी आज हा मित्रांनो आलेला आहे. हा कांदा ग्राहक जे ई कॉमर्सच्या सहाय्याने हा खरेदी करू शकतात. त्यासोबतच जे मदर डेअरी सारखे मित्रांनो जे प्लॅटफॉर्म आहेत याच्यावरून हा कांदा ग्राहकांना खरेदी करता येणार आहे. आणि येणाऱ्या काही दिवसात हा भारतातले जे मोठे मोठे शहर आहेत ज्यामध्ये कोलकाता, गुवाहाटी असे मित्रांनो जे काही मोठे मोठे हैदराबाद, बेंगलोर असे मित्रांनो जे मोठे मोठे शहर आहेत, उत्तर प्रदेशमधले काही शहर, मध्य प्रदेश, तसेच मित्रांनो संपूर्ण भारतात हा येणाऱ्या काही दिवसात नाफेड हा कांदा पाठवणार आहे. मात्र मित्रांनो, मी तुम्हाला पूर्वी पण सांगितलं आहे की यावर्षी नाफेडच्या कांद्यात खूप मोठा घोळ झालेला आहे. त्यामुळे नाफेडजवळ नाफेड जरी सांगित असलं की चार लाख सत्तर हजार मेट्रिक टन कांद्याचा स्टॉक आहे, मात्र मित्रांनो हा कांदा जो आहे तो हा उच्चतम क्वालिटीचा नाही आहे, म्हणून हा जास्त दिवस चालणार नाही आहे. फक्त मित्रांनो हा माल पाच ते सात दिवस चालेल एवढाच माल आहे. आणि शेतकऱ्यांनी जर आपली आवक कंट्रोलमध्ये ठेवली तर मित्रांनो याचा काहीच बाजारभावावर परिणाम पडणार नाही. आणि हा कांदा काही सरकार एका टप्प्यात विकणार नाही, हा कांदा सरकार येणाऱ्या दोन ते तीन महिने थोड्या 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 टप्प्याने मित्रांनो पुरवीत जाणार आहे. म्हणून मित्रांनो या नाफेडच्या कांद्याचा जास्त काही बाजारभावावर इफेक्ट पडेल असं वाटत नाही आहे. त्यासोबतच मित्रांनो जे आपले एम पीचे कांदा उत्पादक शेतकरी आहेत त्यांचं म्हणणं असते की थोडी माहिती हिंदीमध्ये सांगा, तर त्याच्यासाठी थोडीशी आपण हिंदीमध्ये माहिती सांगू. तो नमस्कार मित्रों, जो हमारे एम पी के और जो उत्तर भारत के राज्यों के किसान हैं, जो हिंदी भाषिक है, उनका कहना था कि हमारे लिए आप हिंदी में ये जो इन्फॉर्मेशन आप देते हैं वो आप हमें हिंदी में समझाइए. तो देखिए दोस्तों, मुझे ज़्यादा हिंदी आती नहीं है, पर मैं आपको जो भी आती है वो समझाने का प्रयास मैं ज़रूर करूँगा. तो हैदराबाद हम बात करेंगे कि आज जो कर्नाटका और आंध्र प्रदेश का जो नया माल है आज वो कितना जो है वो बाजार में आया है. तो हम पहले बात करेंगे हैदराबाद बाजार समिति की. तो हैदराबाद में आज जो कर्नूल आंध्र प्रदेश का जो प्याज है वो तीस गाड़ी कांदा प्याज वो मार्केट में दाखिल हुआ है और जो पुराना माल है वो भी पंचावन गाड़ी है. इसलिए आज हैदराबाद में प्याज की आमदनी बढ़ी है और इस कारण आज हैदराबाद को जो प्याज के भाव है इसमें हमें दो सौ रुपये तक जो है वो नरमी दिख रही है. आज <clears throat> Hyderabad में जो मीडियम कांदा है वो तीन हज़ार नौ सौ से चार हज़ार शंभर रुपये तक बिका है और जो एक आध लॉट है जो जो मित्र जो बिग साइज का है वो पाँच हज़ार रुपये तक आज हैदराबाद को बिका है. उसके बाद अगर हम बात करें तो बेंगलोर में आज बहुत ज़्यादा आमदनी प्याज की दाखिल है. आज बेंगलोर में तीन सौ बीस ट्रक पुराना माल और साठ ट्रक कर्नाटक का नया माल आज बेंगलोर के बाजार में दाखिल है और इसलिए आज बेंगलोर को भी कान प्याज के भाव में दो सौ रुपये तक घट दर्ज की गई है. और जो ये नया प्याज की जो आमदनी बढ़ने का जो कारण है वो कारण है वहाँ जो बारिश हुई, इस बारिश के कारण वहाँ का प्याज प्याज पर बड़ा इफेक्ट पड़ा और वो प्याज जो है वो डैमेज हो गया. और आपको मालूम है कि डैमेज माल कोई भी किसान अपने घर पे वो नहीं रख सकता, उसको ज़्यादा दिन अगर हम रखेंगे तो वो प्याज सड़ जाएगा. इसलिए किसान वो जो प्याज है वो जल्द से जल्द बाजार में ला रहे हैं, इसलिए जो आमदनी है वो बढ़ रही है। इसके बाद अगर हम चेन्नई में देखें तो चेन्नई में जो पुराना माल माल है इसके चालीस गाड़ी और नया माल जो आंध्र प्रदेश का जो आता है चेन्नई में उसके चालीस गाड़ी यहाँ चेन्नई में दाखिल है। मतलब आमदनी में आज बहुत ज़्यादा इजाफा चेन्नई में है और इस कारण आज चेन्नई को भी जो प्याज भाव है इसमें हमें बहुत गिरावट देखने को मिली है। चेन्नई को आज जो मीडियम प्याज है वो चार हज़ार चार सौ रुपये तक और जो कुछ एक्स्ट्रा सुपर कुछ एक दो लॉट है वो चार हज़ार आठ सौ से पाँच हज़ार रुपये तक बिके हैं। पर आज चेन्नई में जो सेल है वो बहुत ही स्लो है और जो आंध्र प्रदेश का जो नया माल है वो दो हज़ार से तीन हज़ार चार सौ रुपये तक आज चेन्नई में बिका है और ये माल डैमेज है, ये मैं आपको बार बार बताने की कोशिश कर रहा हूँ। इसलिए ये जो इस इसलिए इस प्याज का जो ज़्यादा असर है वो जो बाजार भाव है इस पे नहीं पड़ेगा। जो प्याज के भा, बा, जो प्याज के बाजार भाव गिरे हैं इसका जो कारण है वो है कि जो पुराना माल है ये पुराना माल की जो आवकें है वो बढ़ रही है। जैसे मैं आपको बताया कि बेंगलोर में तीन सौ बीस गाड़ी पुराने माल की दाखिल हुई, तो इसमें कर्नाटक के नए प्याज का कोई लेने देना नहीं है। जो पुराना मैच पुराना माल की अगर आप आमदनी में अगर आप इजाफा करोगे तो फिर बाजार भाव पड़ेंगे ही, तो इस बात का हमें ध्यान रखना है। और आज नाफेड का जो नया प्याज है वो बाजार समिति में आया है। सरकार ने जो मोबाइल वैन के माध्यम से ये प्याज किरकोळ बाजार में और डायरेक्ट ग्राहक को देने का सरकार का इरादा है। ये आज दिल्ली और मुंबई में आएगा और अगले कुछ दिनों में ये भारत के जो बड़े बड़े शहर है इसमें पहुंच जाएगा। पर इस नाफेड के प्याज से मुझे नहीं लगता कि प्याज के बाजार भाव पर कुछ असर पड़ेगा। इसलिए जो हमारे प्याज किसान भाई है उनको बस यही करना है कि उनके पास जो पुराना माल है प्याज है वो पुराना माल थोड़ा थोड़ा करके बेचे। अगर थोड़ा थोड़ा करके बेचेंगे तो उन्हें अच्छा बाजार भाव मिलेगा। अगर वो जैसा आप आज बेंगलोर को हुआ है तीन सौ बीस गाड़ियाँ पुराने माल की, अगर ऐसा करेंगे तो फिर बाजार भाव पड़ेंगे ही। तो फिर आपको देखना है कि क्या करना है। बाकी ये जो इन्फॉर्मेशन आपको कैसी लगी हमें आप कमेंट करके बताइए। अगर आपको ये वीडियो अच्छा लगा है तो वीडियो को लाइक कीजिए और चैनल को नक्की सब्सक्राइब कीजिए। धन्यवाद।